छत्रपती शिवाजी महाराज यांच्या आज तिथीनुसार जयंती साजरी होते आहे. प्रत्येक राष्ट्राभिमानी मनाचं आराध्य दैवत असलेल्या छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त आज राज्यभरात विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते ठाणे जिल्ह्यातल्या भिवंडी इथे उभारण्यात आलेल्या छत्रपती शिवाजी महाराज मंदिराचं आज लोकार्पण झालं. जाती धर्मामध्ये दुभंगलेला नाही तर एकसंध महाराष्ट्र शिवरायांना अपेक्षित आहे. त्यांच्या विचारांनीच आपण राज्य आणि देश घडवू शकतो, असं ते म्हणाले. या शक्तिपीठ मंदिराला तत्काळ तीर्थक्षेत्राचा दर्जा देण्यात येईल, अशी घोषणा यावेळी मुख्यमंत्र्यांनी केली. राज्यात महिमा मंडन होईल तर ते छत्रपती शिवरायांचंच होईल. राज्यात क्रूर औरंगजेबाच्या पाशवी विचारांचे महिमा मंडन अथवा उदात्तीकरण करणाऱ्यांवर कठोर कायदेशीर कारवाई करून ते विचार तिथेच संपवले जातील, असा इशारा यावेळी मुख्यमंत्री फडणवीस यांनी दिला.
या महाराष्ट्रामध्ये एकोप्यानं राहणारा महाराष्ट्र, सोबत राहणारा महाराष्ट्र, एकसंघ महाराष्ट्र हाच खऱ्या अर्थानं शिवरायांना अपेक्षित महाराष्ट्र आहे. जाती धर्मामध्ये विभंगलेला महाराष्ट्र हा छत्रपती शिवरायांना अपेक्षित नाही. त्यांनी आज आम्हाला हिंदू म्हणून जगण्याकरता या ठिकाणी ठामपणे जगण्याची संधी दिली. हे केवळ आमचे राजे नाहीत, हे आमची दैवत आहेत. यांच्या विचारानेच आपण महाराष्ट्र घडवू शकतो, यांच्याच विचाराने आपण देश घडवू शकतो.
मंदिराच्या गाभाऱ्यात 7.5 फूट उंचीची काळ्या पाषाणातली महाराजांची मूर्ती करण्यात आली. मुख्यमंत्र्यांच्या हस्ते यावेळी आरतीही करण्यात आली. नागपुरातील शिवराज्याभिषेक सोहळा समितीच्या वतीनं शहरातल्या महाल परिसरात असलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पूर्णाकृती पुतळ्याला पंचामृतानं अभिषेक करून अभिवादन करण्यात आलं. त्यानंतर शिवकालीन प्रात्यक्षिकं सादर करण्यात आली. अहिल्यानगर जिल्ह्यातही ठिकठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेचं विधिवत पूजन करून त्यांना अभिवादन करण्यात आलं. भव्य शोभायात्रा तसंच सवाद्य मिरवणूकही यावेळी काढण्यात आली.